गुजरातमधील वडोदऱ्याजवळील कर्नाली गावात असलेल्या कुबेरेश्वर महादेव मंदिरात राज्यभरातून अनेक भाविक हे अमावस्येच्या निमित्ताने दर्शनासाठी जात असतात. मात्र आता भाविकांना गुजरातमध्ये जाण्याची गरज नाही. कळवण तालुक्यातील जुनी भेंडी वरवंडी रोडवर खंडोबा महाराज, श्री महालक्ष्मी तसेच भगवान कुबेर या देवतांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळा 3 डिसेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीत संपन्न झालाय. मानवी जीवन हे पैसा आणि संपत्तीशिवाय अपूर्ण. हिंदू धर्मात महालक्ष्मीला भाग्याची अर्थात धनाची देवी मानलं जातं. भगवान कुबेर ही संपत्तीची देवता आपल्या घरात वर्षभर धन धान्याची बरकत कायम राहावी यासाठी लक्ष्मीसह भगवान कुबेराची पूजा केली जाते. महालक्ष्मी मातेचं मूळ स्थान हे कोल्हापूर, तर भगवान कुबेर यांचं स्थान गुजरात वडोदऱ्याजवळील अर्नाली गावात. भगवान महादेवाने कुबेरेश्वर महादेवाच्या रूपात या ठिकाणी अवतार घेतल्याची आख्यायिका. आता कुबेरेश्वर महालक्ष्मी भक्तांसाठी कळवण तालुक्यातील भेंडी येथे ही दर्शन सुविधा सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी सेवेकरी दादाजी गोविंद बच्छाव यांनी सर्व भाविक भक्तांना भेंडी तालुका कळवण येथे दर्शनासाठी भेट देण्याचं आवाहन केलंय. 3 डिसेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीत श्री खंडोबा महाराज, श्री महालक्ष्मी, श्री भगवान कुबेर या देवतांच्या नवीन मंदिराचा तसेच मूर्त्यांचा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात पार पडलाय. सोमावती अमावस्ये निमित्ताने दिनांक 30 डिसेंबर रोजी भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केली. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.